आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी व परिसरात डिझेल व चोरीच्या प्रमाणात वाढ. खटाव तालुक्यातील पुसेसावळी व परिसरात डिझेल चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. पुसेसावळी कराड रोड लगत उभ्या केलेल्या मोठ्या चारचाकी गाडीतून सुमारे ऐंशी लिटर डिझेल चोरीस गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राजेंद्र वीर यांनी पुसेसावळी पोलीस दूरक्षेत्रात तक्रार दिली आहे. याबाबतीत दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की धान्य खरेदी विक्रीच्या व्यवसायासाठी एम एच अकरा सी एच सदुसष्ट शहाण्णव वाहन खरेदी केलं आहे. सदरचं वाहन हे पुसेसावळी कराड रस्त्यालगत असलेल्या एका दुकानाच्या पुढे रात्रीच्या वेळेस उभं करण्यात आलं होतं. या वाहनातून पहाटे चार ते पाच वाजताच्या दरम्यान डिझेलची चोरी झाली आहे. या प्रकारामुळे वाहनधारकांच्या चिंतेत वाढ झाली आहे. इंधनाच्या वाढत्या किमतीमुळे मेटाकुटीस आलेला वाहनधारक डिझेल चोरीच्या घटनांमुळे हवालदिल झाला आहे. दरम्यान डिझेल चोरी करणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. डिझेल चोरी करणाऱ्यांना पकडण्याचं आव्हान मात्र पोलिसांसमोर उभं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.